यावेळेस आमचे प्रतिनिधी चंद्रशेखर भुयार यांनी घटनास्थळाचा घेतलेला आढावा देखील पाहूया.
उल्हासनगर शहरातील हिललाईन पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या केबिनमध्ये फायरिंगची घटना घडलेली आहे. धक्कादायक प्रकार म्हणजे ही जी फायरिंग झालेली आहे ही फायरिंग कल्याण पूर्वचे आमदार गणपत गायकवाड आणि शिंदे गटाचे माजी नगरसेवक महेश गायकवाड यांच्यात झालेल्या वादातून झालेली आहे. आता यापैकी 2 जण जखमी झालेले आहेत, त्यांच्यावर उल्हासनगरमधील खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. आज संध्याकाळच्या सुमारास महेश गायकवाड आणि आमदार गणपत गायकवाड हे एका जमिनीच्या वादातून मिटवण्यासाठी हे पोलीस निरीक्षक वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या केबिनमध्ये बसले होते. मात्र या दोघांमधला जो वाद होता हा विकोपाला गेला आणि याच्यामध्ये 5 राऊंड हे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या केबिनमध्ये फायर झालेले आहेत आणि याच्यामध्ये 2 जण जखमी झालेले आहेत आणि दोघांवर आता खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. धक्कादायक प्रकार म्हणजे वरिष्ठ पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्ये फायरिंग होते आणि ठाणे जिल्ह्यामध्ये मुख्यमंत्र्यांचा जिल्हा असताना अशा प्रकारची घटना घडल्याने याला एक गंभीर स्वरूपाचं वळण प्राप्त झालेलं आहे. आता आपण पाहू शकतो की पोलीस बंदोबस्त इथे ठेवण्यात आलेला आहे आणि आता हे जे जखमी आहेत त्यांना आता ठाण्याला हलवण्यात येणार आहे. मात्र हा वाद नक्की काय होता, कुठल्या जमिनीचा होता हे मात्र समजू शकले नाही. अजूनही या प्रकरणी कुठलाही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. zee 24 ताससाठी चंद्रशेखर भुयार, उल्हासनगर.